चला तर आता मी आले आहे टेरेसवरती आणि आत्ताच मी ब्लॉगला स्टार्ट करते. So hello everyone, welcome back to another new vlog. आणि माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल तर आता गेली दोन दिवस झाले गेली दोन दिवस झाले शेतात काम चालूच आहे, पीक काढायचं आणि त्यानंतर मग मळणी पण झाली. सो मम्मीने आता घरी हे आणले, हरभरा आणि गहू आणले, थोडंसं आणले, बाकी सगळं फार्म हाऊसवरच आहे. आणि आणल्यानंतर आता ते सुकायला उन्हामध्ये ठेवले टेरेसवर. सकाळी येऊन तिने पूर्ण टेरेस धुवून काढलं आणि टेरेस धुतल्यानंतर मग आता तिने छानपैकी सुकायला ठेवले. बघा मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते किती झाले. तसं बाकीचं सगळं तिकडेच आहे फार्म हाऊसवर. उन्हामुळे माझे डोळे जरा असे हे व्हायला लागलेत, कारण आता दुपार झाली, दुपार जाऊ नये, पण तरी एवढं नाही, आज आभाळच आहे. आज काहीतरी वाळत घातल्याबरोबर आजच ऊन कमी आहे, म्हणजे असं हलकं ऊन आहे आज, थोडंसं आभाळ पण आहे. आणि इतर वेळी काय नसेल वाळत घातलं त्यावेळेला कडक ऊन असते. तर बघूया दोन तीन दिवस तरी वाळवायला लागणार मला असं वाटते. तर जास्त काय अनुभव नाही, फर्स्ट टाईम आहे त्यामुळे <laughs> मला जास्त माहीत नाही आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते मम्मीने कसं वाळत घातले. हे बघा मम्मीने असे गोल आकारात वाळत घातले, म्हणजे हे आहे हरभरा आणि इकडे गहू आणि बाकीचं अजून फार्म हाऊसवरच आहे. जेवढं आणले वापरायसाठी तेवढं सुकायला ठेवले. प्लस आता ह्याला साफ पण करायचं आहे, कारण खूप आता माती वगैरे आहे यामध्ये अजून, तर निवडावं पण लागणार आहे. पण घरचं गहू आणि घरच्या गव्हाची चपाती खायचा आनंदच वेगळा असणार आहे. तर बघूया आपण चपाती कशी होते आणि आपण चण्याची भाजी पण करेल. मी त्यावेळेला तुम्हाला दाखवेल की घरच्या चण्यांची मी भाजी केली. इकडं अजून एक्स्ट्रा आहे. आता सिया येईल थोड्या वेळाने. विहान आहे खाली, विहानला चुकवून आले मी, म्हणजे तसा मागे त्याला कळलंच मी वरती अंथरूण वाळत घालायला आले होते, त्याला कळलंच मी वरती आले, पळत येत होता तोपर्यंत मी लगेच आले, कारण आता हे सुकायला ठेवले आणि त्याला जर घेऊन आले असती ना तर मग तुम्हाला माहितीच आहे हात घालणार, विस्कटणार. आधीच एवढं छान मम्मीने जमवले, म्हटलं त्याला काय आज न्यायला नको वरती. नाही दररोज असं मी वरती आले की लगेच त्याला यायचं असतं, मी असो नाही कोणी असो. पण आज मी मुद्दाम हे गहू आणि चणे वाळत घातलेत म्हणून त्याला घेऊन नाही आले. आणि आता उगाच त्याला ओरडत बसा आणि काहीतरी कामच वाढवून ठेवायचं. चला आता माझं काम झालं, मी वाळत घातले आणि आता खाली जाते, असं विहानकडे बघते आणि मग त्याला झोपवायचं पण आहे. सियाला आज अतुला नाही, कारण कारण तांदूळ संपले. सो तो बोलला मला येताना तांदूळ पण घेऊन यायचंच आहे. सो तांदूळ घेऊन येताना सियाला घेऊन येतो, म्हणजे सियाला आधी घेऊन येतो आणि मग येता येता तांदूळ घेऊन येतो. त्यामुळे मला आज जायला सुट्टी आहे. चला आता विहानला पटापट आवरते विहानचं.
अरे काय करतोय? अरे देवा, मग हे आईचा चष्मा घातलाय, ब्रश काढलाय, नक्की चाललंय काय तुझं ते सांग मला.
नाही.
काय चाललंय
काय?
हे? अरे असं हे नंबरचा चष्मा लावायचा नसते मुला, गॉगल लावायचा असते गॉगल.
कोणतं गाव?
तुला गॉगल आणलाय का नाही?
दे.
देते थांब.
दे. आई आईचं चमचा नाही.
अरे चष्मा नाही, चमचा <laughs> चमचा नाही, चष्मा, चमचा.
चमचा.
आणि हे ब्रश ठेव तिकडं, ब्रश ठेव, हां ठेव, दोन्ही ठेव.
कुंतीत. काय मला कुंडी माहित आहे. कुंडी
काय माहिती आहे? कुंडी माहिती आहे होय.
कुंडी, मग कुंडी कशासाठी असते मला सांग जरा, ही कशासाठी असते कुंडी?
बलची.
फ्लावर
चला तर सकाळची कामं. आता तुम्ही म्हणाल इथे कपडे असे का ठेवलेत, तर हा आहे ताट वगैरे पुसतो ना आपण तसा कपडा आहे तो. आणि कुकरला आत्ता मी भात लावलाय, तर कुकर गरम आहे ना, तर ह्याला कसं हात पुसून समजा ओला झाला तर आम्ही काय करतो, गरम कुकरवर असं ठेवतो, तर ते ऑटोमॅटिक सुकून निघते, बाहेर सुकायला टाकायची गरजच लागत नाही. आणि आता झालं काय की मग ह्याची भाजी करणार होते, कशाची, हे हँग झाली मी, तर शेवग्याच्या शेंगची भाजी करणार होते. मग म्हटलं कुकर घासून ठेवला आणि बघितलं तर डाळच संपले, म्हणजे तुरीच्या डाळीत करतो ना आम्ही. मग त्यानंतर तोपर्यंत म्हटलं पप्पांना आणायला सांगूया, आणि तोपर्यंत मी हे सोलून ठेवलं. परत अचानक प्लॅन चेंज झाला, परत केली मसूरची भाजी आणि इकडे लावलाय भात आणि इकडे चालू आहे रडारड. काय झालं रे? थांब. तर अशा पद्धतीने सकाळच आता लेट टाईम वेस्ट झाला, तर फटाफट पुढच्या कामाला लागतो. ही पोरगं एक दमवतं एवढं मला. सिया स्कूलला गेली आहे आणि विहान दमवतोय. काय पाहिजे तुला? हां माझं ते छोटं ग पिल्लू ग माझं, य य माझ्याकडे य, उच उचून घेते तुला, य उचून घेते. हां चल, काय झालं, तू का रडतोय? अरे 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 असं कोण जगते? हे किडायला किडायला, अरे मुंग्याली, उठ उठ उठ, आंट आले आंट आले, उठ उठ लवकर लवकर उठ. अरे आंट चावेल तुला.
वाळवायचं एवढं, मग शिकेलं काढायचं, पावडर लावून झाकून झुकून ठेवायचं, काय साधं यात नाही रे बाबा. आणि पाहुणे आणि तेवढीच घर भरलेले असायचे.
इथं काय चालू आहे? काय म्हणायचं त्याला?
हरभरा ग,
नाही हरभरा नाही ते हे
ही शेवटची चाळणी निघालेला आहे. शेवटचं जे राहतं ना, आणि हरभरा वल्ला राहिला तर मग असा कचरा
मशीन मध्ये हे निघते ना, वल्ला आहे म्हणून निघत नाही.
वल्ला असला नाही मी हरभरा दबून जातो, फुट फुटून जातो, म्हणजे चप्पट होऊन जातो काय वल्ला असल्यामुळे मशीनमध्ये चाळणीने फिरताना.
हां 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 हां
आणि वाळला असला की कडकड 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 करत पाठी पोत्यात पडतो चांगला.
हां.
हे असते वल्ल आणि वाळलं, म्हणून वाळवून मशीनवाल्याला बोलवायचं.
मग वल्ला असलं तर मशीनमध्ये टाकायचं नाही का?
वाळू द्यायचं चार दिवस, मग मशीनवाल्याला बोलवायचं.
हां. तर दोन दिवस झालं शेतात काय काय झालं आता तुम्हाला मम्मी सांगते शॉर्टमध्ये, सांग.
तेच एक दिवशी गहू काढलं, गहू आणि हरभरा सगळ्यांनी मिळून.
हम्म. एकाच दिवशी दोन्ही काढलं.
हां, आणि एक दिवस हरभरा आणि गहू मळणी केलं.
हम्म.
आता ही तिसरा दिवस आहे.
हम्म.
हे आता वर टेरेसवर वाळू घातलंय गहू, हरभरा आणि राहिलेलाही आपला कचरा आहे ते निवडून काढायला लागले.
हम्म. हम्म.
राहिलेला कचऱ्यातलं काढायचं. आता हे सोलून घ्यायचं आपल्याला, वाळला वाळा टाकायचा वाळल्यात, वल्ला वल्ला भाजी करायची.
हम्म. आणि किती निघालं?
तीस किलो निघाला चणा.
हम्म, तीस किलो. आणि पेरलं किती होतं?
हा, हरभरा हरभरा पेरलं होतं एक किलो.
एक किलोचं तीस किलो निघालं बघा.
हा, आणि गहू पा पाच किलो पेरलं होतं, तर दीड पोता निघालं.
आणि गहू हां दीडशे किलो.
दीडशे किलो.
वाव. तर बघा ही शेतीचा फायदा किती, कष्ट पण तेवढंच असते.
पण कष्ट पण तेवढंच असते, कष्ट पण तेवढंच असते, पण चांगलं आहे ती कष्ट चांगलं.
चला काय करताय? बाळ रडतय.
इथून इथून अच्छा.
हो, सकाळी पण व्लॉग मध्ये रडत होतं, आता पण व्लॉग मध्ये रडते. आता सगळे काय म्हणतील माहिती?
हं?
अरे दीदी खेळ ग बाळासोबत, दीदी बाळासोबत खेळ ग. दीदी वरती गेले टेरेसवर आईसोबत, म्हणून बाळ रडते मला जायचंय. हो कसे प्रेम करते बाई दीदीवर, बघ हो दीदीच्या गळ्यात पडून रडते. मम्माने मला सोडलं नाही. कशाला सोडवू, त्यांचं काम वाढवायला, गहू सांडायला, हरभरा सांडायला पाठवू तुला वर.